इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, keep the child alive in you. ती मला नेहमीच हे जे आपले कलाकार आहेत त्यांच्याकडे बघूनही नेहमीच आठवते. आपल्यासोबत आता आहे डॉक्टर Mohan Agashe सर आणि तुमच्याकडे सर बघून ही जी म्हण आहे ना, keep the child alive in you, ही मला नेहमी आठवते. कारण का आपल्यातलं लहान मूल आपणच जिवंत ठेवलं पाहिजे. सर, आतली बातमी फुटली हा सिनेमा अनेक दिवस झाले आम्हाला एक ती आतली बातमी काय आहे ही आज कळणार होती, पण आजही नाही आम्हाला कळली आहे. ती डायरेक्ट मला वाटतं लॉन्च झाल्यावर कळणार आहे सिनेमा. पण खूप कमाल वाटतोय सर. तुम्हाला कसा वाटला पहिल्यांदा ट्रेलर तुम्ही आता पाहिलात, पर्सनली तुम्हाला कसं वाटलं?
मला ट्रेलर इतका आवडला की मला आता असं वाटायला लागलं आहे की एक वेळ सिनेमा करणं सोपं आहे, पण चांगलं ट्रेलर करणं सगळ्यात जास्त अवघड आहे चांगला सिनेमा करण्यापेक्षा. आणि ज्या कल्पकतेने ट्रेलर केले ना की त्याच्यामुळं आतली बातमी फुटायला म्हणून ट्रेलर बघितलं तर बातमी बघायची उत्सुकताच जास्त वाढते.
एक्झॅक्टली सर. पण सर, ही प्रोसेस, कारण का ना आता मागे सिद्धार्थचा इंटरव्ह्यू सुरू आहे, पण तुमच्याही अनेक गमती जमती घडल्या आहेत सेटवर ज्या मला आता कळल्या. तो तुमचं कौतुक नेहमीच करत असतो, तुमच्यासोबत काम करायला प्रत्येक कलाकार त्याला एक वेगळीच एनर्जी असते, पण तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल, सिद्धार्थ नट म्हणून सुद्धा आणि ऑफ कॅमेरा?
सिद्धार्थ एक तर माणूस म्हणून अतिशय चांगला आहे, साधा आहे तो. त्याची एनर्जी इतकी अफाट आहे की तो कसं काय 24 तास असा असतो. तुला काही कळलं तर सांग, गुपचूप काही घेतो का तो? नाही ना, मग ठीक आहे.
मी हे तुम्हाला विचारणार होती कारण का तुम्ही
नाही ना, मला तो काही नाही, त्याला घ्यायला काही वेळच नसतो, इतकी एनर्जी आहे त्याची.
पण रोहिणी मॅमसोबत तुम्ही पहिल्यांदा I guess तुम्ही पेअर आम्हाला दिसणार आहात.
नाही, बरोबर आहे, रोहिणीबरोबर काम पहिल्यांदा केलं आहे, पण आम्ही एकमेकांना लहान असल्यापासून ओळखतो.
लहान असल्यापासून
म्हणजे ती जास्त लहान आहे माझ्यापेक्षा, त्यामुळं ती लहान असल्यापासून मला ओळखते आणि मी थोडा मोठा झाल्यापासून ती लहान असल्यापासून तिला ओळखतो. त्यामुळं आम्ही एक दोघांना काम जरी बरोबर केलं नसतं, कारण काय होतं, ती गेली नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकायला, मग ती मुंबईत आली. मी पुण्यात राहिलो, कारण मी पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये काम करायचो. माझा थिएटर ग्रुप वगैरे, तिचा थिएटर ग्रुप, पण मला एकमेकाबद्दल सारखी माहिती अशी असल्यामुळे आम्हाला भेटलो तर कोणीतरी अपरिचित माणसाला भेटलो असं वाटतच नाही,
त्यांच्यामध्ये ती वॉर्मथ जाणवते.
आपल्या खूप ओळखीच्या माणसालाच भेटलो असं वाटतं.
पण रोहिणीताईंचं तुम्हाला जास्त आवडलेलं काम कुठलं? त्यांचं प्रत्येक काम हे एक सुंदर असतात, पण तुम्हाला पर्सनली आवडलेलं त्यांचं?
काय आहे, एक तर तिची सगळी कामं मी बघितलेली आहे आणि सगळी कामं बघणं अवघड पण आहे. पण तिची जी जी कामं मी नाटकातली पण बघितलेली आहेत आणि सिनेमातली बघितलेली, ती आवडलेली आहे. आणि या सिनेमातलं तर आवडलंच आहे, कारण ते माझ्याबरोबर आहे.
पण ही सुद्धा तुमच्या नात्यातली ती गंमत आम्हाला दिसते की नेमकं काय घडतंय त्याच्यामध्ये. तुम्हाला जेव्हा स्क्रिप्ट आली ना तेव्हा तुम्हाला एक ऑडियन्स म्हणून उत्सुकता असेल की ह्यांचं पुढे काय होतंय, ती ऑडियन्स तेव्हा आपल्यातला एक
असं नाही राहत, कारण स्क्रिप्ट सगळं ऐकावं लागतं ना. असं काय केलं नव्हतं की बातमी आमच्यापासून चोरून ठेवली होती.
असं केलं असतं तर.
असं केलं असतं तर मग अर्धा सिनेमा केला असता मी.
आणि आता जी छोटी त्रिशा आहे आपली, ती तर म्हणजे तिने नॅशनल अवॉर्डही मिळालं तिला नाळ या सिनेमासाठी.
गोड बोलली गोड. पण काय आहे, हे बघ, फार लहानपणी पहिलं येणं हे फार डेंजरस असतं. मग किती वर्ष तुमची बेस लेवलच वरती ठरते आणि मग पुढे फार कष्ट करायला लागतात. त्यामुळे तिला आयुष्यात खूप कष्ट आहेत.
पण सर एक गमतीशीर प्रश्न विचारेन, त्रिशाचं जे आता वय आहे ना, त्या वयामध्ये म्हणजे तुम्ही त्या वयात काम सुरू केलं होतं की
असं काय करते, डेझी इराणी, सचिन पिळगावकर, मास्टर अलंकार, अशी मी किती उदाहरणं देऊ तुला की लहानपणी खूप प्रसिद्ध होते, यातले किती काला मोठेपणी पण खूप प्रसिद्ध आहेत. तूच सांग ना मला, किती अवघड असतं की नाही ते ठेवणं. तर ही तर त्यातला सस्पेन्स आहे आणि ही तर त्यातली गंमत आहे.
म्हणजे तुमचं पहिलं काम म्हणजे पहिलं सादरीकरण कोणत्या वर्षी होतं वयाच्या?
मला वाटतं तुझं माझं एकाच वय तिसऱ्या वर्षी असेल बहुतेक. तू पण तिसऱ्या वर्षी घरच्यांना नकला करून दाखवती, मला माहिती आहे. मग काय, हा मग
खूप कमाल सर. पण आत्ता 19 तारखेची वाट आम्ही सगळे बघतोय आणि मी फार वेळ घेत नाही कारण का बरेच जण इंटरव्ह्यूसाठी थांबलेत. Thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्या त्यासाठी thank you so much sir आणि खूप शुभेच्छा.
thank you.